नमस्कार, मी Dinesh Kanji, आपण बघताय News Danka. पहलगाम येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्यानंतर भारतीय सुरक्षा यंत्रणांनी भारतातील पाकिस्तानी हस्तकांच्या विरोधात कारवाई सुरू केली. ऑपरेशन सिंदूरनंतर या कारवाईची तीव्रता वाढवण्यात आली. ठाणे जिल्ह्यातील पडघा बोरिवलीमध्ये ATSने गेले 2 दिवस केलेली कारवाई याच मोहिमेचा एक भाग आहे. अनेकांना प्रश्न पडलेला आहे की घाऊक प्रमाणात होणारी ही कारवाई करण्याच्या मागे काही विशेष कारण आहे का? खरं तर ऑपरेशन सिंदूरनंतर भारतातील अनेक लोकांची पोटदुखी प्रचंड वाढलेली आहे. पाकिस्तानने भारतामध्ये स्लीपर सेल सक्रिय करण्याची सुरुवात केलेली आहे. स्लीपर सेलमध्ये सक्रिय असलेल्या अनेक लोकांना प्रतीक्षा आहे सीमेपलीकडून येणाऱ्या आदेशाची. ही मंडळी भारतामध्ये काही मोठा घातपात करण्याच्या पूर्वी एक घाऊक कारवाई करून त्यांचं कंबरडं मोडावं, त्यांचं पेकाट मोडावं, हा उद्देश या कारवाईच्या मागे आहे. आणि विशेष करून युक्रेनने Russia मध्ये OperationSpiderWeb राबवलं, ड्रोनचा वापर करून राबवलं आणि या ऑपरेशननंतर भारतातील फितुरांच्या विरोधात ही जी कारवाई सुरू आहे त्या कारवाईला एक विशेष महत्त्व प्राप्त झालेलं आहे. फितुरांच्या विरोधात कारवाई आवश्यक आहे, कारण फितुरांचा वापर कसाही होऊ शकतो. ऑपरेशन सिंदूरच्या दरम्यान पाकिस्तानकडून जी क्षेपणास्त्र किंवा ड्रोन सोडण्यात आली ती भारताने सीमेवरच रोखली आणि नष्ट केली. परंतु उद्या समजा युक्रेनच्या धर्तीवर पाकिस्तानने भारताच्या विरोधात एखादं OperationSpiderWeb राबवलं तर ते कसं काय रोखणार? आणि या ऑपरेशनमध्ये जर फितुरांचा आणि ड्रोनचा वापर झाला तर भारत त्याला उत्तर कसं देणार, असा प्रश्न अनेकांच्या मनात आहे. युक्रेनने Russia च्या विरोधात राबवलेल्या ऑपरेशन स्पायडर वेबची चर्चा सगळ्या जगात आहे. सगळं जग युक्रेनच्या या युद्धनीतीची, या रणनीतीची मुक्तकंठाने प्रशंसा करत आहे, कारण युक्रेनसारख्या एखाद्या टिचबर देशाने कधीकाळी महासत्ता असलेल्या Russia ला या युद्धनीतीच्या द्वारे एक जबरदस्त Danka दिलेला आहे. नेमकं काय आहे हे OperationSpiderWeb? युक्रेनने काय केलं, एक मालवाहू Truck घेतला आणि त्या ट्रकच्या माध्यमातून Russia वर हा क्षेपणास्त्रांचा हल्ला केलेला आहे. हा मालवाहू Truck Russia मध्ये खोलवर नेला, तो एका लाकडी शेडमध्ये लपवला आणि या मालवाहू ट्रकच्या लाकडी कंटेनरमध्ये हे सगळे ड्रोन ठेवण्यात आले होते. FPV drone असं त्याला म्हणतात. आणि या ड्रोनच्या माध्यमातून Russia च्या बेलाया या हवाई तळावर आणि आजूबाजूच्या हवाई तळावर हल्ला करण्यात आला आणि या हल्ल्यामध्ये Russia चं प्रचंड मोठं असं नुकसान झालेलं आहे. म्हणजे या मालवाहू ट्रकच्या माध्यमातून युक्रेन 4000 किलोमीटर आतपर्यंत Russia मध्ये शिरला आणि त्याच्यानंतर ड्रोनच्या माध्यमातून हा हल्ला करण्यात आलेला आहे आणि या हल्ल्यामध्ये Russia चं जबरदस्त नुकसान झालेलं आहे. A-50 ही टेहाळणी विमानं, Tu-22 आणि Tu-95 ही बॉम्बर जवळजवळ 7 अब्ज डॉलरचं नुकसान Russia चं झालेलं आहे असं मत संरक्षण तज्ज्ञांनी व्यक्त केलेलं आहे. आणि Russia साठी हा खूप मोठा झटका आहे दोन कारणासाठी. एकतर साध्या ड्रोनचा वापर करून हा हल्ला करण्यात आला, ज्या ड्रोनची किंमत प्रत्येकी फक्त $1200 इतकी मर्यादित होती. आणि Russia चं जे नुकसान झालेलं आहे ते अतिप्रचंड नुकसान आहे. एका दिवसात 7 अब्ज डॉलर म्हणजे Russia सारख्या देशालासुद्धा हा फटका सहन होणार नाही अशा प्रकारची परिस्थिती आहे. शत्रूच्या सीमेमध्ये त्याच्या नकळत खोलवर शिरायचं आणि तिथे ड्रोनचा वापर करून महत्त्वाच्या लष्करी आस्थापनांना, संवेदनशील आस्थापनांना लक्ष्य करायचं. भारतात तर हे अगदी सोपं आहे आणि मुंबईमध्ये तर अतिशय सोपं, कारण मुंबईमध्ये अशा महत्त्वाच्या आस्थापनाच्या आजूबाजूला खूप मोठी अशी झोपडपट्टी आहे. छत्रपती शिवाजी महाराज आंतरराष्ट्रीय विमानतळाच्या आजूबाजूला म्हणजे अगदी लागूनच प्रचंड मोठी झोपडपट्टी आहे. भाभा ॲटॉमिक रिसर्च जे चेंबूरमध्ये आहे त्याच्या आजूबाजूला खूप मोठी झोपडपट्टी आहे. अनेक ऑइल डेपो आहेत मुंबईमध्ये ज्याच्या आजूबाजूला प्रचंड मोठी अशी झोपडपट्टी आहे. इथे जर ड्रोनचा आणि स्फोटकांचा वापर करण्यात आला आणि या महत्त्वाच्या आस्थापनांना लक्ष्य करण्यात आलं तर त्याच्यातून किती मोठी दुर्घटना घडू शकेल याची आपण कल्पना करा. काही करायचं नाही आहे, फक्त काही मुठभर फितूर आणि काही छोटी मोठी Drones. ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून भारताने पाकिस्तानला एक जबरदस्त Danka दिलेला आहे. पाकिस्तानने सपाटून मार खाल्लेला आहे, परंतु पाकिस्तान काही संपलेला नाही आहे. संपलेला नाही परंतु दुखावलेला आहे. असा शत्रू अत्यंत धोकादायक असतो आणि पाकिस्तान याच धोकादायक मानसिकतेत आहे. आणि अशा मानसिकतेमध्ये भारताबरोबर पुन्हा एकदा लष्करी पंगा घेण्याचा दुस्साहस पाकिस्तान निश्चितपणे करू शकत नाही. मग पाकिस्तान काय करेल? पाकिस्तान भारतातील त्यांच्या हस्तकांना सक्रिय करेल. भारताचे सुरक्षा सल्लागार अजित डोवाल यांना हे पुरेपूर माहिती आहे आणि त्याच्यामुळे भारतातील पाकिस्तानी हस्तकांचा काटा ढिला करण्यासाठी ही कारवाई सुरू आहे. व्यापक प्रमाणात ही कारवाई होते आणि पाकिस्तानी हस्तकांचं पेकाट मोडण्याचं काम या कारवाईच्या माध्यमातून केलं जात आहे. ठाणे जिल्ह्यातील पडघा बोरिवली हे गाव कुख्यात आहे दहशतवादी साकिब नाचण याच्यामुळे. 2000च्या पहिल्या दशकामध्ये भारतामध्ये विशेष करून मुंबईमध्ये अनेक घातपात झाले, दहशतवादी कारवाया झाल्या आणि यातल्या काही कारवायांमध्ये या साकिब नाचणचा संशय असं म्हटलं जातं. त्याने तुरुंगवास भोगलेला आहे आणि सतत त्याच्यावर नजर ठेवण्यात येते. 1 जूनच्या पहाटे ATSच्या 20 पथकांनी या गावावर छापेमारी सुरू केली. त्यांच्यासोबत 400 पोलीस होते आणि 30 महिला पोलीस कर्मचारी. आता तुम्ही म्हणाल जेमतेम 1000 लोकवस्ती असलेल्या या गावावर कारवाई करण्यासाठी इतका मोठा पोलिसांचा फौजबाटा कशाला? तर त्याचं उत्तर असं आहे की याच्यापूर्वी ATSने जेव्हा जेव्हा पडघा बोरिवली या गावामध्ये लपलेल्या दहशतवाद्यांवर कारवाई करण्याचा प्रयत्न केला तेव्हा इथे जमाव एकत्र होतो, जमाव दगडफेक करतो आणि अनेकदा पोलिसांना इथून पळ काढावा लागलेला आहे. तर त्याच्यामुळे ही खबरदारी घेण्यात आली. 47 ठिकाणी छापेमारी करण्यात आली आणि त्यापैकी एक घर साकिब नाचणचं घर होतं. या कारवाईमध्ये 12 जणांना अटक करण्यात आलेली आहे.
हरियाणातील यूट्यूबर ज्योती मल्होत्रा हिला अटक केल्यानंतर या कारवाईला विशेष जोर आला. आधी तिचं हरियाणामध्ये जे नेटवर्क आहे, हरियाणा आणि दिल्लीमध्ये, ते पोलिसांनी उद्ध्वस्त केलं आणि त्याच्यानंतर देशभरामध्ये मोठ्या संख्येने पाकिस्तानी हस्तकांच्या धरपकडीला सुरुवात झाली. हे हस्तक उत्तर प्रदेशमध्ये सापडले, राजस्थानमध्ये सापडले, पंजाबमध्ये सापडले, दिल्लीमध्ये सापडले, हरियाणामध्ये सापडले आणि यापैकी काही हस्तक असे होते जे दंगलग्रस्त मुरादाबादमधले होते, मेवातमधले होते, नुहमधले होते. पोलिसांनी या हस्तकांकडून बरीच माहिती जमावलेली आहे आणि या माहितीच्या आधारावर आणखी मोठ्या प्रमाणामध्ये ही कारवाई होण्याची शक्यता आहे. सुरक्षा यंत्रणांच्या माध्यमातून देशभरामध्ये जी पाकिस्तानी हस्तकांच्या विरोधात कारवाई करण्यात येते त्याच्यामध्ये अटक करण्यात आलेले सगळे मीर जाफर नाही आहेत, त्यातले काही जयचंदसुद्धा आहेत. असाच एक जयचंद रवी शर्मा, ज्याला ठाणे ATSने अटक केलेली आहे. क्रासनी डिफेन्स टेक्नॉलॉजी या कंपनीमध्ये हा रवींद्र मुरलीधर शर्मा ज्युनियर इंजिनियर म्हणून कार्यरत होता. या क्रासनी डिफेन्स टेक्नॉलॉजीकडे Mazagon Dock, Naval Dockyard, Indian कोस्टगार्डची दुरुस्तीची कंत्राट आहेत. हा रवी शर्मा इलेक्ट्रिक विभागामध्ये ज्युनियर इंजिनियर म्हणून कार्यरत होता आणि अनेक संवेदनशील आस्थापनाचा ॲक्सेस त्याच्याकडे होता, कारण तो दुरुस्तीसाठी तिथे जात असल्यामुळे त्याला बेरोकटोक तिथे जाता यायचं. तिकडचे काही फोटोग्राफ्स, तिकडच्या काही आकृत्या याने पाकिस्तानला पुरवल्याचा पुरावा ATSच्या हाती आलेला आहे. त्याला फेसबुकवर हनी ट्रॅप करण्यात आलं. फेसबुकवर अलीकडे हा प्रकार खूप वाढलेला आहे की पाकिस्तानच्या इंटेलिजन्स एजन्सीचे अधिकारी काही मुलींना कामाला लावतात आणि या मुलीनंतर अशा संवेदनशील ठिकाणी काम करणाऱ्या लोकांना हनी ट्रॅप करतात आणि त्यांच्या माध्यमातून अत्यंत महत्त्वाची अशी माहिती काढून घेतात. तर या रवी शर्माला अशा प्रकारे ट्रॅप करण्यात आलं. फक्त हनी ट्रॅप नाही, मनी ट्रॅपसुद्धा होता, कारण याच्या भारतातल्या अकाउंटमध्ये प्रचंड मोठा पैसा डिपॉझिट करण्यात आलेला आहे. त्याचं विदेशातसुद्धा अकाउंट आहे अशी माहिती उघड झालेली आहे. भारतीय नौदलाची 14 जहाजं नेमकी कुठे कुठे तैनात करण्यात आलेली आहेत ही अत्यंत संवेदनशील माहिती या रवी शर्माने पाकिस्तानला पुरवल्याची माहिती ATSच्या हाती लागलेली आहे. तसे भक्कम पुरावेसुद्धा ATSच्या हाती आलेले आहेत. आपल्याला आठवत असेल की ऑपरेशन सिंदूरच्या आधी भारताच्या माहिती प्रसारण मंत्रालयाने एक सूचना जारी केली होती. खरं तर ही सूचना नसून सज्जड दम होता, मीडियाला दिलेला सज्जड दम की लष्कराच्या हालचालीबद्दल कोणतीही माहिती तुम्ही प्रसारित करू नये, ते देशाच्या हिताचं नाही आहे. आणि त्यामुळे भारतीय लष्कराची हालचाल नेमकी कशी होते त्याच्याबद्दल पाकिस्तानला माहिती मिळणं खूप कठीण झालं आणि त्याच्यामुळे हस्तकांच्या माध्यमातून ही माहिती काढण्याचा प्रयत्न पाकिस्तानच्या गुप्तचर संस्थेने सुरू केला.
हे जे हस्तक पाकिस्तानला माहिती पुरवत आहेत त्यातले बरेचसे पाकिस्तानमधून ट्रेनिंग घेऊन परतलेले आहेत, गजवाए हिंदच्या तत्त्वज्ञानाने भारलेले, भारतामध्ये इस्लामी सत्ता स्थापन करायची हे त्यांचं उद्दिष्ट आहे. परंतु सगळे त्यातले नाही आहेत. काही जण हनी ट्रॅपवाले आहेत, काही जण मनी ट्रॅपवाले आहेत. स्वतःची घरं भरून घेण्यासाठी देशाला विकण्याचं काम करतायत. आणि हे जे रवी शर्मा प्रकरण आहे ते त्यातलंच एक प्रकरण आहे. 7 मे ते 10 मे या 4 दिवसाच्या काळामध्ये भारताने अचूक मारा करत पाकिस्तानचे अनेक हवाई तळ नष्ट केले, पाकिस्तानला जबरदस्त Danka दिला. भारत अशा प्रकारचा तिखट आणि अचूक मारा अशासाठी करू शकला कारण भारताकडे अचूक माहिती होती. एकतर तंत्रज्ञानाचा फायदा झालाच, उपग्रहांचा फायदा झालाच, परंतु भारताचं ह्युमन इंटेलिजन्स पाकिस्तानमध्ये खूप मोठं आहे, त्याचासुद्धा फायदा झाला. पाकिस्तान आता अशा प्रकारची माहिती भारतामध्ये जे त्यांचे हस्तक आहेत त्यांच्या माध्यमातून मिळवण्याचा प्रयत्न करतोय, कारण भारताने आधीच जाहीर केलेलं आहे की OperationSindoor थांबलेलं आहे, तो काही युद्धविराम नाही आहे, हा एक पॉज आहे आणि हा पॉज तेव्हा संपेल जेव्हा पाकिस्तानकडून काही आगळीक घडेल. तेव्हा पाकिस्तानला माहिती आहे की भारताशी जो आपला संघर्ष झालेला आहे तो काय अखेरचा संघर्ष नाही आहे आणि पुढच्या काळामध्ये जर पुन्हा एकदा संघर्ष झाला तर भारताला सुद्धा धक्का देण्याचा प्रयत्न पाकिस्तानच्या माध्यमातून सुरू आहे आणि त्याच्यासाठी भारताची जमेल तेवढी संवेदनशील माहिती पाकिस्तानकडून जमवली जाते. ऑपरेशन सिंदूरच्या दरम्यान भारताने पाकिस्तानच्या पंजाबवर मारा केला, पाकिस्तानच्या सिंधवर मारा केला, कारण आपला मारा अचूकसुद्धा होता आणि अत्यंत तिखटसुद्धा होता. पाकिस्तानच्या मनामध्ये ही सल निश्चितपणे राहील की भारताने ज्या प्रकारे पाकिस्तानमध्ये खोलवर मारा केला तसं काही आपण भारताच्या बाबत करू शकलो नाही, भारतामध्ये आपण खोलवर मारा करू शकलो नाही, कारण सीमेवर भारताचा जो बचाव होता तो अत्यंत अभेद्य असा बचाव होता. युक्रेन Russia च्या विरोधात OperationSpiderWeb राबवू शकला त्याची अनेक कारणं आहेत, परंतु सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे Russia गाफील राहिला. Russia ने युक्रेनला अत्यंत हलक्यात घेतलं. युक्रेन अशा प्रकारे गनिमी कावा करू शकतो अशी कल्पनासुद्धा Russia ने केली नव्हती आणि त्याचा फटका Russia ला बसला. एका दिवसामध्ये 7 अब्ज डॉलरचं नुकसान Russia ने ओढवून घेतलं. भारताने सजग राहण्याची गरज आहे, भारताने दक्ष राहण्याची गरज आहे, जेणेकरून भारतातल्या फितुरांचा, हस्तकांचा वापर करून, ड्रोनचा वापर करून पाकिस्तानने एखादं OperationSpiderWeb भारताच्या विरोधात राबवू नये म्हणून. तुर्तास या व्हिडिओमध्ये थांबतोय. या व्हिडिओमध्ये माझ्यासोबत होते cameraman Omkar Bhagwat, video editor Vaishnav Dubale. Video जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कॉमेंट बॉक्समध्ये व्यक्त व्हा, सबस्क्राईब करा News Danka आणि बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. नमस्कार, धन्यवाद.